नारायणगाव वारुळवाडी येथून गुंजाळवाडीकडे जाणाऱ्या डिंबा डाव्या कालव्यामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक दुर्दैवी घटना घडली आहे. काही महिन्यांपूर्वी विवाह झालेल्या पती पत्नीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. याबाबत माहिती अशी की नारायणगाव येथील अनंतराव कुलकर्णी इंग्लिश मीडियम स्कूलचे माजी शिक्षक चिराग चंद्रशेखर शेळके व त्यांची पत्नी पल्लवी चिराग शेळके, राहणार अभंगवस्ती वारुवाडी, हे वारुवाडी परिसरातील डिंबा डाव्या कालव्यालगत 1 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास फिरायला गेले होते. फिरायला गेले असता अचानक ते पाण्यात बुडाले. ही घटना स्थानिक नागरिकांच्या लक्षात आली असता त्यांना पाण्यातून काढण्याचा त्यांनी कसोशीने प्रयत्न केला, परंतु पाण्याचा वेग पाहता ते दोघेही पाण्यात बुडाले. दरम्यान चिराग शेळके याचा मृतदेह काल दिनांक 1 रोजी घटना घडल्यानंतर काही मिनिटातच तेथे मिळाला, परंतु पल्लवीचा मृतदेह आज सकाळपर्यंत मिळाला नव्हता. मात्र कालव्याचे पाणी कमी केल्यानंतर आज 2 जानेवारी रोजी सकाळी 9:30च्या सुमारास पल्लवीचा मृतदेह पाण्यात मिळाला. दरम्यान आज सकाळपासून नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे तसेच वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर व इतरांनी घटनास्थळी पल्लवी शेळके यांचा मृतदेह शोधण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले. यावेळी विकास तोडकरी, सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ पायमोडे, सुशील सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस पाटील सुशांत भुजबळ, दुबळे सर तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घटनेमुळे अभंगवस्ती वारुवाडी येथे मोठी शोककळा पसरली असून याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. नारायणगाव वारुवाडी परिसरातून डिंबा डावा कॅनॉल जातो आणि या वारुवाडी परिसरामध्ये असलेल्या डिंबा डावा कॅनॉलच्या चिमनवाडीकडे जाणाऱ्या या कॅनॉलवर काल एक दुर्दैवी घटना घडली. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे 1 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5:30च्या नंतर एक दुर्दैवी घटना घडली. नारायणगाव येथील अनंतराव कुलकर्णी इंग्लिश मीडियम स्कूलचे माजी शिक्षक चिराग चंद्रशेखर शेळके व त्यांची पत्नी पल्लवी चिराग शेळके यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना अतिशय हृदयद्रावक आहे, कारण चिराग शेळके हा अतिशय गुणी कलाकार होता. त्याच्या लेखणीमधून अनेक कविता देखील साकार झाल्या होत्या. त्याच पद्धतीने त्याची पत्नी ही देखील पुण्याच्या एका महाविद्यालयामध्ये सध्या प्रोफेसर म्हणून काम करत होती. अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि नारायणगावात किंवा वारुवाडी अभंगवस्ती परिसरात एक शोककळा पसरली आहे. काल रात्री ही घटना घडली. आज सकाळी पल्लवीचा मृतदेह मिळून आला. काल रात्री चिरागचा मृतदेह मिळाला होता पाण्यामध्ये आणि अतिशय दुर्दैवी घटना आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.